नेरळ शहरात नेरळ पोलीस ठाणे यांच्या माध्यमातून राष्ट्रीय एकता दिवसाचे आयोजन करण्यात आले असून दौड काढण्यात आली होती. नेरळ शहरवासीय यांच्याकडून सरदार वल्लभभाई पटेल यांना अभिवादन करण्यासाठी नागरिकांनी तसेच परिसरातील पोलीस पाटील बहुसंख्येने सहभागी दाखवत रॅली यशस्वी केली. देशाचे पोलादी पुरुष म्हणून ओळखले जाणारे सरदार वल्लभभाई पटेल यांच्या जयंतीनिमित्त नेरळ पोलीस ठाणे यांच्या माध्यमातून राष्ट्रीय एकता दौड आयोजित करण्यात आली होती. सकाळच्या वेळी नेरळ शहरातील नागरिकांनी सहभाग दर्शवला होता. नेरळ पोलीस ठाण्याचे सहा पोलीस निरीक्षक शिवाजी ढवळे यांच्या नेतृत्वाखाली निघालेल्या राष्ट्रीय एकता रॅलीची सुरुवात नेरळ पोलीस ठाणे येथून झाली व पुढे मारुती मंदिरकडून छत्रपती शिवाजी चौक येथे महाराजांना वंदन करून तेथून पुढे खांडामार्गे टिवाळे नाका येथून नेरळ पोलीस ठाण्यात दाखल झाली. या रॅलीमध्ये नेरळ शहरातील विविध पदाधिकारी, परिसरातील प्रत्येक गावातील पोलीस पाटील तसेच नेरळकर सहभागी झाले होते. Karjat Live साठी रामदास माळी, कशेळी.